तर थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसात काहीतरी ड्रायफ्रूटचे लाडू किंवा असं काही बनवलं जाते. तर आज मी खजुराचे लाडू बनवणार आहे, अगदी छोटे छोटे, आणि हे घरच्याच साहित्यात बनवणार आहे. ड्रायफ्रूट हे खजूरचे लाडू बनवताना शेंगदाणे असले तरी चालते, बाकी ड्रायफ्रूट नसले तरीही चालते, पण माझ्याकडे हे अवेलेबल होते म्हणून मी हे घेतले. शेंगदाणे, बदाम, काजू आणि अक्रोड आणि का खजूर साधारण दोनशे ग्रॅम असेल आणि खसखस घेतली वरून लावायला छान दिसेल म्हणून. जर लागली आवश्यक असली तर आणखी मी खसखस घेईल म्हणून आधी थोडीशीच घेतली. तर इथे आता हे सगळं तयार आहे साहित्य. तुमच्याकडे जर बाकी ड्रायफ्रूट्स नसेल, काजू, बदाम, अक्रोड हे ऑप्शनल आहे, असेल तर नक्कीच वापरा, कारण तसं लहान मुलं खात नाही ते, म्हणून मग लाडू बनवून नक्कीच आवडीने खातील. तर इथे मी कढई गरम केली आणि या कढईमध्ये मी काजू आणि बदाम थोडेसे भाजून घेतले क्रंची बनण्यासाठी. तर इथे मी हे आता कढई गरम करून घेतली आधी आणि नंतर टाकले त्यामध्ये, म्हणजे टाईम जास्त जाणार नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता थोडासा रंग बदलायला सुरू झाला आणि त्याला थोडे थोडे काळे असे डाग पडले, म्हणजे भाजले असं समजून जायचं. आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर केलं थंड होण्यासाठी. त्यानंतर इथे मी शेंगदाणे भाजलेलेच आहे माझे ऑलरेडी, पण मी थोडेसे रोस्ट करून घेते, कारण आपण लाडू बनवणार आहे त्यामध्ये थोडेसे क्रंचीनेस त्या त्याला यावी म्हणून मी शेंगदाणे पण या गरम कढईमध्ये साधारण एखाद मिनिट असे गरम करून घेत आहे, फक्त भाजायचे नाही आहे. ते पण काढून घेतले आणि हे अक्रोडसुद्धा भाजून घेत आहे मी. थोडंसं अगदी एखाद दोन मिनटासाठीच हे भाजून घ्यायचं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवर करायचं, सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर हे पण भाजून झालेलं आहे आपलं आणि हे सुद्धा ज्यामध्ये आपण काजू बदाम काढून ठेवले आहे त्याच प्लेटमध्ये हे काढून घेतले मी अक्रोड. आणि परत ही कढई ठेवली आणि कढईमध्ये आता मी तूप टाकून घेणार आहे. तूप साधारण दोन चमचे टाकून घेते आणि सोबतच ड्रायफ्रूट जे आहे ते कटिंग करून घ्यायचे आहे आपल्याला. जर आपण खजूर भाजण्याच्या आधी जर करून घेऊ शकत असेल तर आधी ड्रायफ्रूट आपण कट करून घ्यायचे, आपल्याला मिक्सरमधून ते काढायचे नाही आहे. आता तुपात मी हे खजूर टाकून घेतलं आणि म भाजून घेत आहे. भाजणं म्हणण्यापेक्षाही ते गरम झाल्यानंतर सॉफ्ट होते आणि आपण जे त्यामध्ये दुसरं मटेरियल टाकणार आहे ते त्या त्या मिश्रणात छान मिक्स होते.
तर इथे खजूर खूप जास्त सॉफ्ट व्हायला पाहिजे, म्हणजे भाजतानीच तो होतो. आणि जो चमचा आपण वापरत आहे त्या चमच्याने प्रेस करून करून मिक्स करायचं, छान एकजीव असं करून घ्यायचं या खजूरला. तूप नक्कीच टाकायचं, तुपामुळे शायनिंग पण येते लाडूला आणि छान एक सॉफ्टनेस येते आणि तेवढंच तूपसुद्धा खाल्लं जाते. तर बाकी साहित्य तुपात आपल्याला नाही भाजायचे आहे, फक्त मी खजूरच भाजून घेतला आहे तुपात. अगदी घरच्याच साहित्यात हे बनवायचे आहे लाडू आणि आपल्याला खूप काही तामझाम करायचा नसेल तर घरीच हे अवेलेबल असते. फक्त बेसिक म्हणजे खजूरच आपल्याला पाहिजे आणि शेंगदाणे तर आपल्याकडे असतेच, तूपसुद्धा असते. तर या तीन साहित्यातसुद्धा बनते. ड्रायफ्रूट्स असले तर तुम्ही ते ऑप्शनल आहे, मी आधीच सांगितलं, वापरू शकता किंवा नाही वापरले तरी चालते. उपवासाला किंवा थंडीच्या दिवसात किंवा प्रवासासाठी तुम्ही असे नक्कीच बनवू शकता किंवा छोट्या मुलांसाठी. आता तुम्ही बघू शकता छान एकजीव करून घेतलेला आहे मी खजूर. आणि आता जे ड्रायफ्रूट्स आहे हे आपल्याला एकतर आपण खलबत्ता किंवा असं पोळपाट बेलन जे असते त्याने बारीक असे तुकडे करून घ्यायचे याचे, नाहीतर माझ्याकडे हे ड्रायफ्रूट कटर आहे तर त्याने मी ट्राय केलं तर बऱ्यापैकी जमलं. आणि जर थोडंसं जाडसर वाटले तरी मग मी हाताने त्याचा चुरा करून घेतला. आता इथे तुम्ही बघू शकता काही बदामचे स्लाईस, काजूचे स्लाईस असे याचे पाडून घेतले. परत शेंगदाणेसुद्धा यामध्येच मी बारीक करून घेतले होते, म्हणजे अगदी मनासारखं यामध्ये त्याचा मला जसं टेक्स्चर त्याचं पाहिजे होतं, खूप बारीकही नाही खूपच जाडही नाही, एकाचे दोन भाग चार भाग असं झालं तरी चालते. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि खजूर ज्या कढईमध्ये होता त्याचा गॅस मी बंद केला होता, कारण मी हे भुरका बनवत होती काजू बदाम शेंगदाण्याचा, तो आधीच बनवून घ्यायचा, कारण खजूर मग कडक येऊन जातो आणि तो गरम असेपर्यंत सॉफ्ट असतो. आता मी परत त्याला थोडंसं गरम केलं, एकदम लो फ्लेमवर गॅस सुरू ठेवला आणि हे जे मिश्रण आहे हे थोडं हाताने पण असं बघू शकता तुम्ही क्रश करून मी बारीक करून घेतलं आणि हे यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता एकसारखं असं एकजीव हे मिश्रण झालं पाहिजे. हा पूर्ण जो बुरका आहे काजू बदाम शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ते पूर्ण एकजीव यामध्ये झालं पाहिजे, म्हणून त्याला सतत असं मिक्स करत राहायचं. आता मिक्स करून झालेलं आहे आपलं पूर्ण आणि एका ताटाला इथे मी तूप लावलं थोडंसं आणि थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं, जेणेकरून हे हात खूप गरम आहे आणि ताटाला ते चिकटलं नाही पाहिजे म्हणून मी तूप लावून घेतलं. या ताटामध्ये आपल्याला हे लाडू बनवून ठेवायचे आहे किंवा हे जे आहे आपण जसं मिठाईच्या दुकानामध्ये रोल मिळतात आपल्याला, खजूर रोल, ती मिठाई मिळते, तसे आपण त्याचे रोल पण बनवून कट करू शकतो. तर आता इथे हे खूप गरम आहे, हाताला चटके बसेल असं, तर थोडं थोडं तुम्ही हाताला सहन होईल असंच तुम्ही याला असं एकजीव करा हाताने आणि नंतर याचे लाडू बनवायला सुरू करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीचा याचा रोल रोल बनवून त्याला वरून खसखस लावायची, खसखस किंवा खाकस जेही म्हणता तुम्ही, आणि ती ख ती खसखस अशी ताटात खाली पसरवूनच त्याला लावायची आणि नंतर त्याला कटिंग करून त्याचे छोटे छोटे स्लाईस बनवायचे. ते झाले खजूर रोल. मला लाडू बनवायचे आहे, त्यामुळे आपण लाडू बनवणार आहे. तर हे मिश्रण तुम्ही बघू शकता छान थंड झालेलं आहे आणि आता लाडू आपण याचे छान करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, खूप वेळपर्यंत असं सॉफ्टच राहते, म्हणजे खूप असं कडक येत नाही. जसं खजूर सॉफ्ट असतो तसंच सॉफ्ट राहते. फायदा हा आहे की आपला खजूर पण खाण्यात जातो, ड्रायफ्रूट पण खाण्यात जाते. आणि इथे तुम्ही बघू शकता किती क्यूट असे छोटे छोटे लाडू मी बांधून ठेवले. सगळ्यात महत्त्वाचं, याच्यापेक्षा मोठे लाडू जर बनवले तर ते खाऊनसुद्धा होत नाही, त्यामुळे मी छोटे लाडू बनवले माझ्या मुलाला जसे आवडतील तसेच, म्हणून हे क्यूट क्यूट दिसते म्हणून तो खाऊन घेईल पटकन एका चॉकलेटच्या आकाराचे. तर मी अशा पद्धतीचे छोटे छोटे बनवले. तर खाण्यात आपला खजूर पण जातो, शेंगदाणे पण जाते, त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकले तर ते पण खाण्यात जाते. त्यामुळे मी अशा पद्धतीचे हे लाडू बनवून घेतले आहे. तुम्ही पण नक्की बनवा, सगळ्यांनाच छोट्या मोठ्यांना खाणं हे छान असते त्यामुळे, आणि रेसिपी पण खूप सोपी आहे. आणि दुसरं म्हणजे खजूर इतका गोड असतो की आपण प्रत्येक वेळेस तो खजूर नाही खाऊ शकत, त्यामुळे असे जर लाडू बांधून ठेवले तर बाकी पण साहित्य खाण्यात जाते आणि खजूरचा गोडवा जो आहे तो थोडा कमी होतो, मग तो खाण्यात तितका प्रॉब्लेम येत नाही किंवा दाताला चिपकत नाही. त्याच्यामुळे बरेच जण अशा हेतूने पण खजूर खाणं टाळत असेल की तो खूप गोड असतो किंवा दाताला चिपकतो म्हणून सुद्धा खात नसेल, पण अशा पद्धतीने जर आपण खजूर खाल्ला तर चांगलंच राहील. म्हणून तुम्ही नक्की बघा, करून बघा ही रेसिपी आणि मला नक्की कमेंट करून सांगा कसे झाले ते. टेस्टी तर होतेच, गॅरंटी आहे. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल vidarbhkattarecipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. रेसिपीसाठी लागणारे साहित्य पूर्ण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.